नमस्कार विद्यार्थी मित्रो, आरंभ Aarambh M P S C अकादमीच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रो, कालपासून आपण लुसेंट या पुस्तकाची ऑडिओ सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये आपल्याला जो डेटा परीक्षेसाठी उपयुक्त आहे त्याची आपण सुरुवात केली होती. मित्रो, यामध्ये आपण काल पहिला एक राज्य संबंधी राज्य व्यवस्थेसंबंधी पहिला व्हिडिओ ऑडिओ बनवला होता, तो मी काल अपलोड केला. त्यानंतर आज आपण त्याच्या पुढील पार्ट बघणार आहोत. म्हणजे सुरुवातीला आपण राज्यव्यवस्था ही जी लेक्चर सिरीज आहे ही संपवणार आहे. त्यानंतर आपण पुढील जे विषय आहेत त्याला आपण संपवणार आहोत. पण त्यापूर्वी मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो. मित्रो, कालचा जो आपला ऑडिओ होता त्यामध्ये मी सुरुवातीला हिंदीमध्ये म्हणजे पुस्तक ॲज it is वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या खाली त्याला मराठीत ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न केला. पण आज मी थोडा बदल करणार आहे आणि यामध्ये मी आपल्याला आपल्याला जे पुस्तक आहे त्याला ट्रान्सलेट केलेलं आहे. म्हणजे आजचा जो व्हिडिओ ऑडिओ असणार आहे त्यामध्ये सरळ हिंदीत न वाचता मी मराठीत आधी ते ट्रान्सलेट केलं आणि ट्रान्सलेट करून मी ते आपल्याला सांगणार आहे. जर काही इम्पॉर्टंट वाटलं तर त्यामध्ये थोडं एक्सप्लेनेशनही देणार आहे. पण आज हिंदी हिंदी टू मराठी असं ट्रान्सलेशन होणार नाही, केवळ मराठीत मी तुम्हाला तो तो जो काही डेटा आहे तो वाचून दाखवणार आहे, तो सांगणार आहे, तो तुम्ही ऐका. मित्रांनो, तत्पूर्वी मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्हाला अभ्यासासंबंधी काही प्रश्न असतील किंवा जर काही वाटत असेल किंवा काहीतरी नैराश्य असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. माझा टेलिग्राम पंच्याण्णव एकसष्ट चौदा एकसष्ट पस्तीस या नंबरवरती मेसेज करून तुम्ही मला तुमच्या मनातील जर काही प्रश्न असतील, काही अभ्यासासंबंधी डाऊट असेल तर मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. कदाचित वेळ लागू शकतो पण मी तुम्हाला नक्की रिप्लाय करणार आहे. तर माझा नंबर जो आहे पंच्याण्णव एकसष्ट चौदा एकसष्ट पस्तीस हा आहे. तर मित्रांनो, चला, काल एकोणीसशे नऊ पर्यंत आपण बघितलं होतं, आता एकोणीसशे एकोणीसचा कायदा बघणार आहोत. एकोणीसशे एकोणीसचा भारत शासन अधिनियम, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा ज्याला म्हणतात. म्हणजे एकोणीसशे एकोणीसचा कायदा ज्या वेळेला आला त्यावेळेला चेम्सफोर्ड हा भारताचा व्हाईसरॉय होता, तर मॉन्टेग्यू हा ब्रिटनमध्ये भारत सचिव होता. त्या दोघांनी हा कायदा बनवला, त्यामुळे याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा म्हणतात. आधी एकोणीसशे नऊचा जो कायदा होता त्याला मोर्ले मिंटो कायदा म्हणतात. तर या कायद्यातील मुख्य वैशिष्ट्य कोणते ते बघणार आहोत. केंद्रीय दोन गृहे प्रस्थापित झाली, केंद्रीय कनिष्ठ सभा व वरिष्ठ सभा. या कायद्यानुसार केंद्रामध्ये दोन गृहांचं मंडळ स्थापन करण्यात आलं. त्यातील खालील किंवा कनिष्ठ जे सदन होतं त्याला केंद्रीय कनिष्ठ सभा व वरिष्ठ जे सभा होते म्हणजे आजचं आपलं राज्यसभा म्हणू शकतो त्याला वरिष्ठ सभा म्हणत. वरिष्ठ सभेची सदस्य संख्या साठ होती. यातील चौतीस निर्वाचित म्हणजे निवडून आलेले व त्यांचा व सव्वीस हे मनोनीत होते. त्यांचा कार्यकाळ पाच वर्षाचा होता. केंद्रीय कनिष्ठ सभेत एकशे चौवेचाळीस सदस्य होते, म्हणजे जे कनिष्ठ सभागृह होता त्यामध्ये एकशे चौवेचाळीस सभासद होते. त्यातील एकशे चार निवडून आलेले निर्वाचित होते, तर चाळीस मनोनीत म्हणजेच निर्वाचित करण्यात आलेले सदस्य होते आणि त्यांचा कार्यकाळ तीन वर्षाचा होता. बघा, वरिष्ठ सभा पाच वर्षाची आणि कनिष्ठ सभा तीन वर्षाची. दोन्ही गृहांना समान अधिकार होते, पण फरक फक्त एवढा होता की बजेटवर स्वीकृती दर्शवण्याचा अधिकार हा केंद्रीय कनिष्ठ गृहाला होता. प्रांतामध्ये आता पुढचा टॉपिक बघा, आपण या अगोदर काय बघितलं की दोन जे वरिष्ठ आणि कनिष्ठ सभागृह होता त्यांना समान अधिकार होते, पण केवळ बजेटला परमिशन देणं इतकाच अधिकार केंद्रीय कनिष्ठ गृह जे होतं त्याला अधिक होता. प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती लागू झाली. प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धतीचे जनक लिओनेल कार्टिस होते. द्विदल राज्य पद्धती राज्य प्रांतांमध्ये लागू करण्यात आली होती आणि लिओनेल कार्टिस हा जो व्यक्ती होता, हा जो ब्रिटिश तत्वज्ञ होता, याने ही संकल्पना दिली होती द्विदल राज्य पद्धतीची. याच्यात काय होते, राखीव आणि सोपीव अशा भागा अशा विषयांमध्ये अशा दोन भागामध्ये विषय विभागित केले असतात प्रांतांमधले. या व्यवस्थेमध्ये राखीव विषय गव्हर्नर व त्याचे मंत्रिमंडळ यांच्या हे लोक राखीव विषयावर काम करत होते, कारण ते अति महत्वाचे विषय होते. आणि सोपी विषयावर काम करण्याचा, सोपी विषयावर डिसिजन घेण्याचा अधिकार हा त्यावेळेला जे कोणी लोक भारतीय किंवा मग इतर लोक आले होते त्यांच्याद्वारे सोपी विषयाला बघितलं जात होतं. तर पुढे बघा, या योजनेनुसार प्रांतातील विषयांना दोन उपवर्गात वर्गीकृत केले गेले, राखीव विषय, सोपी विषय. राखीव विषयामध्ये काय येते तर वित्त, भूमिकर, दुष्काळ मदत, न्याय, पोलीस, जलसिंचन, जलमार्ग, खनन, कारखाना, वीज, गॅस, बॉयलर, कामगार कल्याण, औद्योगिक विवाद, मोटरगाड्या, छोटी बंदरे व सार्वजनिक सेवा. सोपी विषयामध्ये काय येते, शिक्षण, ग्रंथालय, संग्रहालय, स्थानिक स्वायत्त शासन संस्था, चिकित्सा सहायता म्हणजेच मेडिकल संबंधी, सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यू डी, अबकारी उद्योग, वजने व मापे, सार्वजनिक मनोरंजनावर नियंत्रण, धार्मिक व्यवहार, हे धार्मिक ज्ञान या पद्धतीचे जे काही विषय होते ते सोपी होतात. म्हणजे जे कमी महत्वाचे, म्हणजे ज्यामध्ये भारतीयांना काहीतरी अधिकार देणं वगैरे याचा समावेश होत नाही किंवा भारतासंबंधी काही विषय असे महत्वपूर्ण ज्याच्यावर निर्णय घेतला जात नाही ते विषय हे सोपीमध्ये ठेवण्यात आले होते. मित्रो, मी काही दिवसातच पॉलिटीची लेक्चर सिरीज म्हणजे फुल लेंथ बोर्डवर आपल्यासमोर घेऊनच येत आहे, पण त्यावेळेला मी हे सर्व व्यवस्थित संकल्पना, विविध राज्य पद्धती ही संकल्पना किंवा अशा अनेक गोष्टी आपल्याला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगणार आहे. आता आपलं लुसेंट पुस्तक सुरू आहे, त्यामध्ये मी आपल्याला जास्त सांगणार नाही, केवळ पुस्तकात जे फॅक्ट्स दिलेले आहेत मी असं मान्य करतो की तुमचं ऑलरेडी वाचन झालेलं आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे फॅक्ट्स आपण विसरतो त्यांचा या ठिकाणी समावेश करतो. नोट, आरक्षित विषयांचे प्रशासन गव्हर्नर व त्यांचे कार्यकारी परिषदेकडून केले जात होते व सोपी खात्यांचे प्रशासन गव्हर्नरद्वारा विधान परिषदेला उत्तरदायी असणाऱ्या मंत्र्याच्या सहाय्याने केले जात होते. म्हणजे मी आधी जसं तुम्हाला सांगितलं की आरक्षित विषय हे गव्हर्नर व त्याची जी काउन्सिल होती त्यांच्याद्वारे पार पाडले जात होते आणि सोपी विषयाचं प्रशासन हे गव्हर्नर व विधान परिषदेतील जे सदस्य होते त्या विषयाला अनुसरून त्यांच्याद्वारे किंवा जे मंत्री होते त्यांच्याद्वारे हे पार पाडलं जात होतं.
या द्विदल पद्धतीला एकोणीसशे पस्तीस मध्ये समाप्त करण्यात आलं प्रांतामधून, पण आणि हे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार राज्य केंद्रामध्ये लागू करण्याचा प्रयत्न केला, पण केंद्रामध्ये हे लागू झालं नाही. पुढील मुद्दा, भारत सचिवांना भारतात महालेखा परीक्षक नियुक्त करण्याचा अधिकार देण्यात आला. म्हणजे महालेखा परीक्षक म्हणजे आजचं जे कॅग पद आहे हे भारत सचिवांना या कायद्यानुसार तशी अधिकार देण्यात आला. या अधिनियमाने केंद्रीय लोकसेवा आयोग स्थापनेची शिफारस करण्यात आली. एकोणीसशे सव्वीस मध्ये ली आयोगाच्या शिफारसीने सिव्हिल सेवकांची भरती करण्यासाठी केंद्रीय लोकसेवा आयोग स्थापन करण्यात आला. या अधिनियमानुसार व्हाईसरायच्या कार्यकारी परिषद सहा सदस्यांपैकी तीन सदस्य भारतीय असणे आवश्यक होते. यामध्ये जे तीन सदस्य होते, बघा या ठिकाणी काय म्हणतात की व्हाईसरायची जी कार्यकारी परिषद होती त्या सहा सदस्यांमध्ये तीन भारतीय असणे कंपल्सरी होते, पण त्या सहा सद म्हणजे ते जे तीन सदस्य होते परिषदेतले त्यामधील जो जे ब्रिटिश तीन व्यक्ती होते त्यामध्ये कमांडर इन चीफ हे पद भारतीयांना मिळणार नाही हे त्यामधील तरतूद होती. या अधिनियमात धार्मिक आधारावर शीख, भारतीय, ख्रिश्चन, अँग्लो इंडियन आणि युरोपियनांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला. बघा हाही टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की शीख, भारतीय, ख्रिश्चन, अँग्लो इंडियन आणि युरोपियन यांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले, कारण एकोणीसशे नऊ मध्ये मुस्लिमांना तसेच स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. मित्रो, हा या टॉपिकवर ऑलरेडी प्रश्न आलेला आहे की एकोणीसशे नऊच्या कायद्याने कुठं कुठं राखीव मतदारसंघ देण्यात आले. पहिल्यांदा केंद्राला केंद्राचा बजेट व राज्यांचा बजेट वेगळा मांडण्यात आला. आधी कसं होतं की दोन्ही बजेट केंद्राचे व राज्याचे एकत्र मांडण्यात आले होते. तसंच एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार दोघांचे केंद्र व राज्याचे बजेट वेगळे करण्यात आले. या कायद्यात अशी तरतूद केली की हा कायदा लागू झाल्यापासून अंमलबजावणी कशी झाली यासाठी दहा वर्षांनंतर एक वैधानिक आयोग स्थापन केला जाईल. या कायद्यातच एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातच अशी तरतूद करण्यात आली की हा कायदा ज्या वेळेला बनवला गेला त्यावेळेला त्याच्या दहा वर्षानंतर त्याची काय स्टेटस आहे किंवा त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत आहे या संबंधी एक आयोग स्थापन करून त्याच्या त्याचं काय म्हणू शकतो आपण त्याला त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत आहे हे चेक करू करणार होते. या अधिनियमामध्ये केंद्रीय कनिष्ठ सभेत व्हाईसरायचे अध्यादेश काढण्याचा अधिकार काही प्रमाणात सुरू ठेवला. काही विषयांसंबंधी विधेयक मांडण्यासाठी त्यांची पूर्व अनुमती आवश्यक होती. त्यांना भारतीय विधानसभेद्वारे पारित केलेले कोणतेही विधेयक विटो करणे किंवा राज्याच्या विचारार्थ राखून ठेवण्याचे अधिकार होते. म्हणजे व्हाईसराय संबंधी या ठिकाणी अधिकार होते की त्याला अध्यादेश मांडण्याचा काढण्याचा काही प्रमाणात अधिकार सुरू ठेवण्यात आला. काही विषयासंबंधी काही असे पर्टिक्युलर विषय होते की जर तो त्याच्या संबंधी कायदे बनवायचे झाले तर त्याची पूर्व अनुमती किंवा पूर्वसंमती आवश्यक होती.
जर विधान परिषदेने एखाद्या म्हणजे विधानसभेद्वारे एखादे विधेयक आले तर त्यासंबंधी व्हिटो वापरण्याचा अधिकार होता. विधानमंडळाद्वारे पारित केलेले किंवा नामंजूर केलेले विधेयक किंवा अनुदान पारित करण्याचा त्यांना अधिकार होता. म्हणजे एखादा विधेयक किंवा एखादा अनुदान जर विधानमंडळाने नाकारलं असेल, अमंजूर केलं, नामंजूर केलं असेल तर व्हाईसराय त्याला परवानगी देऊ शकत होता, स्वतः ते पारित करू शकत होता. त्यांनी प्रमाणित केलेले विधेयक हे विधानमंडळाने पारित केलेल्या विधेयकास समान होत असे. त्यांनी जर त्या विधेयकाला परमिशन दिली आणि बाकीच्यांनी जर ते नाकारलं तरी ते विधेयक पास झालं किंवा मंजूर झालं असं मानलं जातं. आकस्मिक स्थितीत त्यांना अध्यादेश काढण्याचा अधिकार होता. म्हणजे खूप इमर्जन्सीच्या काळामध्ये व्हाईसरायला ऑर्डिनन्स म्हणजेच अध्यादेश काढण्याचा अधिकार देण्यात आला. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड चेम्सफोर्ड सुधारणेनुसार भारतात पहिल्यांदा महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. त्यावेळी इंग्लंडचे प्रधानमंत्री लॉयड जॉर्ज हे होते. एकोणीसशे एकोणीसचा कायदा जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, त्याच्या सुधारणेनुसार भारतामध्ये पहिल्यांदा स्त्रियांना मतदानाचा अधिकार देणार देण्यात आला. आणि हा कायदा ज्या वेळेला आला त्यावेळेला ब्रिटनचे प्रधानमंत्री हे लॉर्ड जॉर्ज होते. आता एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानंतर आपण एकोणीसशे पस्तीसचा कायदा बघणार आहोत. हा अधिनियम, हा कायदा सायमन कमिशनच्या रिपोर्टवर आधारित होता. यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश होता. सायमन कमिशन होतं, त्यानंतर गोलमेज परिषदा झाल्या होत्या, त्यातील शिफारशी होत्या, त्यानंतर बरेच असे कमिशन होते, त्याचा अभ्यास करून हे भारत एकोणीसशे पस्तीसचा भारत शासन कायदा आणला आणण्यात आला होता. या कायद्यामध्ये जवळजवळ तीनशे एकवीस कलम होते, दहा अनुसूच्या किंवा परिशिष्ट होते. या अधिनियमाचे, या कायद्याचे मुख्य विषय वैशिष्ट्य काय होते? अखिल भारतीय संघ ए I F ही संकल्पना, हे नाव ध्यानात ठेवा. ए I F म्हणजे ऑल इंडिया फेडरेशन, त्यालाच अखिल भारतीय संघ म्हणतात. हे स्थापन करण्याचा त्यामध्ये समावेश होता, कलम समाविष्ट होता. या अखिल भारतीय संघ म्हणजे काय? यामध्ये अकरा ब्रिटिश प्रांत, म्हणजे त्या काळात जे ज्यांचा ज्या जे अकरा प्रांत होते त्यावर ब्रिटिशांचा सरळ प्रभाव होता, म्हणजे सरळ नियंत्रण होतं. सहा चीफ कमिशनरांचे क्षेत्र, म्हणजे आजचा आपण युटी म्हणू शकतो, असे त्यावेळेला त्यावेळेला जे काही अधिक क्षेत्र होते जे चीफ कमिशनरांच्या अंडर होते ते असे सहा प्रांत, सहा क्षेत्र, स्थानिक संस्थानिकांचे राज्य सामील होते. म्हणजे काय, तर थोडक्यात आपण म्हणू शकतो की ज्या भागावर सरळ इंग्रजांचा प्रभाव आहे, म्हणजे ज्यांना राज्य म्हणून म्हणजे मुंबई, मद्रास, कलकत्ता असे जे भाग आहेत, असे अकरा प्रांत जे ब्रिटिश प्रांत होते ते, त्यानंतर सहा चीफ कमिशनरचे क्षेत्र म्हणजे आजचा आपण म्हणू शकतो की केंद्रशासित प्रदेश, अशी जी संकल्पना होती ती त्या वेळेला चीफ कमिशनरांचे राज्य किंवा क्षेत्र म्हणून होती. आणि त्या व्यतिरिक्त ज्याही प्रदेशावर राजांचं प्रशासन होतं, म्हणजे ते ते राजे डायरेक्टली इंग्लंडचे इंग्रजांच्या अधीन होते, त्या संपूर्ण प्रदेशाचा आता भारतीय ऑल इंडिया फेडरेशनमध्ये समावेश करण्यात आला. आणि त्यासाठी त्यांना त्यामध्ये समाविष्ट केलं. प्रांतांना संघ सामील होणे अनिवार्य होते. आता जे काही प्रांत होते त्यांना संघामध्ये म्हणजे त्या फेडरेशनमध्ये सहभागी करणे होणे गरजेचं होतं, परंतु स्थानिक संस्थानिकांना ऐच्छिक होते. जे प्रांत होते अकरा प्रांत आणि सहा चीफ कमिशनर क्षेत्र यांना ऑल इंडिया फेडरेशन म्हणजे अखिल भारतीय संघामध्ये समाविष्ट होणे कंपल्सरी होतं. पण जे संस्थानिक होते त्या संस्थानिकांना तसं ऐच्छिक होतं, सहभागी होणे हे कंपल्सरी नव्हतं, परंतु ते सामील झाले नाही व अखिल भारतीय संघ अस्तित्वातच आला नाही. आता या ठिकाणी बघा, अखिल भारतीय संघ स्थापन करायचा होता पण तो स्थापन झाला नाही, कारण इंग्लंडचा ब्रिटनचा जो अधीन प्रदेश होता अकरा प्रांत व कमिशनरचे क्षेत्र ते सहभागी झाले, पण जो संस्थानिक होते ते संस्थानिक सहभागी न झाल्यामुळे ऑल इंडिया फेडरेशन अखिल भारतीय संघ ए I F कधी म्हणजे स्थापन होऊ शकला नाही, अस्तित्वात आला नाही. प्रांतिक स्वायत्तता, द्विदल राज्य पद्धती नष्ट करण्यात आली व प्रांतामध्ये जबाबदार शासन पद्धती सुरू करण्यात आली. जी एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार प्रांतिक शासन पद्धती होती की राखीव आणि सोपीव असे विषय विभागित करण्यात आले होते राज्यामध्ये, ते या ठिकाणी नष्ट करण्यात आले आणि प्रांताला जबाबदार शासन पद्धती सुरू करण्यात आली. केंद्रात द्विदल शासन पद्धती सुरू करण्यात आली. जी प्रांतातील द्विदल शासन पद्धती होती एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची, ती आता केंद्रामध्ये घेण्यात आली. राखीव आणि सोपीव असे विषय असं विभाजन विषयांचं विभाजन केंद्रामध्ये करण्याचा कलम यामध्ये होतं. राज्य कारभाराची वाटणी करण्यात आली, म्हणजे राज्य कारभाराचे जे विषय होते त्याची वाटणी करण्यात आली. यानुसार विषयांची विभागणी केंद्रीय, प्रांतीय व समवर्ती सूचित करण्यात आली. आपल्याला माहित आहे की आपल्या संविधानामध्ये आजही विषयांची विभागणी केलेली आहे. केंद्रा यामध्ये केंद्रीय विषय, प्रांतीय विषय आणि समवर्ती सूची, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची अशा ज्या सूची आहेत त्याचप्रमाणे अशी सूची केंद्रीय द्विदल राज्य पद्धतीनुसार एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार केंद्रासाठी करण्यात आली. यामध्ये बघा, केंद्र सूचीसाठी काही विषय होते की केंद्रीय कनिष्ठ सभेला म्हणजे केंद्रीय कनिष्ठ जे गृह होतं निर्णय घेण्याची शक्ती होती. यामध्ये केंद्र सूची संबंधी निर्णय घेण्याचा अधिकार हा कनिष्ठ सभागृहाला होता. यामध्ये विदेशी कार्य म्हणजे आपण म्हणू शकतो की परदेश नीती म्हणजे आपली फॉरेन पॉलिसी, करन्सी म्हणजे आपलं चलन व मुद्रा, नौसेना, वायुसेना, जनगणना असे विषय होते. प्रांतीय सूचीमध्ये या यावर विषय या कायद्यांवर या विषयांवर कायदे करण्याचा अधिकार प्रांत प्रांतीय विधानमंडळांना होता. यामध्ये पोलीस म्हणजेच आपण काय म्हणतो लॉ अँड ऑर्डर, प्रांतीय लोकसेवा आयोग म्हणजे आपला आजचं जे एमपीएससी आहे म्हणजे केंद्राचं युपीएससी वेगळं, पण राज्याचे जे लोकसेवा आयोग आहे त्यांचा समावेश होता, शिक्षण यासारखे विषय होते. समवर्ती सूची समवर्ती सूची यातील विषयातील कायदे करण्याचा केंद्र तसेच प्रांतांना, प्रांतीय मंडळांना, विधानमंडळांना अधिकार होता. यामध्ये काय होतं तर दंडविधी म्हणजे आपले जे कायदे होते की सीआरपीसी, आयपीसी असे जे कायदे होते ते व त्यांची प्रक्रिया, सिव्हिल प्रक्रिया, विवाह असे जे विषय होते ते समवर्ती सूचीत सहभागी होते.
कोणत्याही विधानमंडळास दुसऱ्याच्या अधिकार कक्षेत हस्तक्षेप किंवा अतिक्रमण करण्याचा अधिकार नव्हता. जे काही अधिकारांची विभागणी केली होती, विषयांची विभागणी केली होती, त्यामध्ये कोणी हस्तक्षेप म्हणजे जे तीन भाग होते, केंद्राला राज्यामध्ये नाही, राज्याला केंद्रामध्ये नाही, समवर्ती सूचीतही व्यवस्थित त्यांचं नियोजन करण्यात आलं होतं की कोणाला कोणाच्याच अधिकार क्षेत्रात जाण्याचं परवानगी नव्हती. परंतु व्हाईसरायने जर आपत्काल घोषित केल्यास, म्हणजे त्याने जर इमर्जन्सी किंवा मग आणीबाणी घोषित केली, त्यावेळेला या प्रांतातील जे विषय होते त्यावर कायदे करण्याचा गव्हर्नरला म्हणजेच केंद्राला अधिकार प्राप्त होत असे. दोन प्रांतीय विधानमंडळांनी मागणी केल्यास केंद्र त्यांचाही कायदा करू शकत असे. जर दोन प्रांतांनी जर मागणी केली की आमच्या विषयावर तुम्ही कायदे करा, तर त्यावेळेला केंद्र केंद्र त्या कायद्यावर, त्या राज्याच्या विषयावर कायदा करू शकणार होते. समवर्ती सूचीतील विषयांवर केंद्राचा कायदा जास्त प्रभावी असे. समवर्ती सूचीतील विषयांवर केंद्राचा कायदा जास्त प्रभावी असे म्हणजे समवर्ती सूची याच्यापेक्षा केंद्रातील जे विषय आहेत त्या केंद्रातील जे कायदे होते ते जास्त प्रभावी होते आणि इतर जे विषय होते याच्या व्यतिरिक्त जे काही विषय या विभागणीमध्ये समाविष्ट होते आणि काही असे विषय जर असतील तर ते सर्व विषय व्हाईसरॉयकडे देण्यात आले की उर्वरित सर्व अधिकार, शेषाधिकार हे व्हाईसरॉयकडे देण्यात आले. आजही आपल्याला माहित आहे की आपल्या संविधानानुसार की ज्याची विभागणी केली नाही असे जे काही विषय असतात त्याचे अधिकार हे केंद्राकडे आहेत. म्हणजे ही जी व्यवस्था आहे हे आपण कॅनडाकडून घेतली आहे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील मते, कायद्याविषयी मते नेहरू काय म्हणतात, म्हणजे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याबद्दल काय म्हटलेलं आहे, पुस्तकात जसं काय दिलेलं आहे ते आपण बोलणार आहोत की नेहरू हा गुलामी, हे गुलामीचे अधिकारपत्र आहे, हे मजबूत ब्रेक असणारी पण इंजिन नसणारी गाडी आहे, आंबेडकर म्हणतात. नंतर बघा, संघिक न्यायालय, केंद्र सरकार सॉरी सर्वोच्च न्यायालय याचे अधिकार क्षेत्र प्रांत व संस्थानिकापर्यंत विस्तृत होते. या न्यायालयात एक मुख्य न्यायाधीश व दोन अन्य न्यायाधीश होते. न्यायाधीशाची संबंधित अंतिम शक्ती प्रिव्ही काउन्सिल लंडनकडे होती. बघा, सर्वोच्च न्यायालय या एकोणीशे पस्तीसच्या कायद्यात स्थापन करण्यात आलं. ते आधी एकोण सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्यात स्थापन झालं होतं, सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये कलकत्त्याला ते स्थापन करण्यात आलं होतं. पण या कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आलं. त्यामध्ये ब्रिटिशांच्या अधिकार क्षेत्रातील जे प्रांत होते ते आणि संस्थानिक या सर्वांचा समावेश होता. यामध्ये एक न्यायाधीश व दोन इतर न्यायाधीश होते आणि न्यायालयासंबंधी जे काही अंतिम अधिकार होते ते इंग्लंडमध्ये असणारी जी प्रिव्ही काउन्सिल होती त्या प्रिव्ही काउन्सिलकडे देण्यात आले होते. ब्रिटिश संसदेची सर्वोच्चता या अधिनियमात कोणताही बदल करण्याचा अधिकार ब्रिटिश संसदेला होता. हा जो कायदा आला या कायद्यामध्ये जर काही चेंजेस करायचे झाले, बदल करायचे झाले तर त्यासंबंधी सर्व अधिकार हे ब्रिटनच्या संसदेला होते. भारत परिषदेचा अंत करण्यात आला. जी भारत परिषद होती जी अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार स्थापन केली होती ती या ठिकाणी नष्ट करण्यात आली. सांप्रदायिक निवडणूक पद्धतीचा विस्तार करण्यात आला. केंद्रात व प्रांतात विभिन्न संप्रदायांना प्रतिनिधित्व देण्यासाठी सांप्रदायिक निर्वाचन पद्धती सुरू करण्यात आली. दलित, महिला व मजुरांना यामध्ये सामील करण्यात आला. आपल्याला माहित आहे की एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये एकोणीसशे नऊ मध्ये मुस्लिमांना पृथक निर्वाचन पृथक निर्वाचन मतदारसंघ मिळाले. त्यानंतर एकोणीसशे नऊच्या मत एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने मिळाले. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने बघा दलित, महिला व मजूर यांना देखील सांप्रदायिक मतदारसंघात समा सांप्रदायिक निर्वाचन पद्धतीमध्ये समाविष्ट करण्यात आले. या अधिनियमाचं परत एक वैशिष्ट्य की यामध्ये प्रस्तावना नव्हती. भारताला म्यानमार पासून विभक्त करण्यात आले. भारत आणि म्यानमार आधी जे एकत्र होते, ज्याला बर्मा म्हणत, त्याला भारतापासून बर्माला भारतापासून वेगळे करण्यात आले. यमन हे जे इंग्लंडचं औपनिवेशिक म्हणजे जे काही त्यांच्या अंडर कार्यालय होतं त्यालाही इंग्लंडच्या भारतात म्हणजे यमन इंग्लंडचं जे औपनिवेशिक कार्यालय होतं त्याला इंग्लंडच्या अधीन करण्यात आलं. बरार प्रांताला मध्य प्रांतात सामील करण्यात आलं. जो बेरार प्रांत होता त्याला मध्य म्हणजे सेंट्रल प्रांतमध्ये सहभागी करून घेण्यात आलं. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापनेची तरतूद करण्यात आली. मताधिकाराचा विस्तार करण्यात आला. जवळपास दहा टक्के लोकसंख्येला मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. म्हणजे बघा त्यावेळेला जेवढी लोकसंख्या होती तेवढ्या लोकसंख्येच्या दहा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार प्राप्त करण्यात प्राप्त झाला. आता एकोणीसशे सत्तेचाळीसचा शेवटचा कायदा बघणार आहोत आपण. ब्रिटिश संसदेत चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारतीय स्वतंत्रता अधिनियम प्रस्तावित केला गेला. तो अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वीकृत करण्यात आला. चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला बघा हा भारत स्वतंत्रता अधिनियम, भारताचा स्वातंत्र्याचा कायदा मांडण्यात आला. त्याला अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला ब्रिटनच्या संसदेने परमिशन दिली. या अधिनियमातील महत्वाचे मुद्दे काय होते तर दोन राज्यांची निर्मिती झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत व पाकिस्तान नावाची दोन राज्य बनवण्यात येतील व त्यांना सत्ता सोपवल्या जाईल. या सत्तेची जबाबदारी संविधान सभेकडे दिल्या गेली. पंधरा ऑगस्टला भारत व पाकिस्तान नावाचे दोन वेगळे देश तयार झाले व त्यांना वेगवेगळ्या सत्ता त्यांना सत्ता सोपण्यात येईल, त्यांची सत्ता सोपवल्या जाईल. या सत्तेची जबाबदारी त्या आपली जी संविधान सभा होती त्या संविधान सभेकडे दिली गेली. भारत व पाक दोन्ही राज्यांना एक एक गव्हर्नर जनरल असेल, त्याची नियुक्ती त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार केली जाईल. भारत आणि पाक हे जे दोन वेगळे राष्ट्र झाले यांना स्वतःचे गव्हर्नर जनरल निवडण्याची अधिकार देण्यात आला आणि ते गव्हर्नर जनरल निवडण्याचं काम हे त्या ठिकाणची मंत्रिमंडळ किंवा मंत्रिपरिषद करेल. संविधान सभा विधानमंडळाप्रमाणे कार्य करेल जोपर्यंत संविधान सभेकडून संविधान बनवण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत. संविधान सभेला संसदेचे कार्य देण्यात आले. जोपर्यंत संविधान पूर्ण होत नाही तोपर्यंत हे जे संविधान सभा होते तेच संसदेचं काम करेल. भारत मंत्रीपद जे अठराशे सॉरी अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने तयार करण्यात आलं होतं ते अठराशे सॉरी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार नष्ट करण्यात आलं. आधी एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा होता त्यानुसार भारत मंत्री म्हणजे भारत परिषद होती ते भारत परिषद समाप्त करण्यात आली होती. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार शासन कारभार चालेल. म्हणजे आधीचा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यात अशी तरतूद होती की आपला जो संविधान संविधान निर्माण होईपर्यंत जो काही आपला कार्यभार आहे तो एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार चालवेल. संस्थानिकांवर त्यांच्या मर्जीने स्वतंत्र राहणे किंवा कोणत्याही राज्यात सामील होण्याची परवानगी असेल व त्यांच्यावरील ब्रिटिश अधिकार काढून घेण्यात आले. संस्थानिकांना स्वतंत्र राहणे किंवा कोणतेही भारत किंवा पाकिस्तान या दोन प्रदेशामध्ये समाविष्ट होणे हा त्यांच्यावर अधिकार ठेवण्यात आला आणि जे त्यांच्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं किंवा ब्रिटिशांचा त्यांच्यावर अधिकार होता तो अधिकार त्यांनी या ठिकाणी काढून घेतला ब्रिटिशांनी. या अधिनियमानुसार भारताला सिंधू, बलुचिस्तान, पश्चिम पंजाब, पूर्वी बंगाल, पश्चिमोत्तर सीमा प्रांत आणि आसामचा सिल्लट जिल्हा सोडून उर्वरित भाग भारताला मिळाला. या कायद्यानुसार सिंध, बलुचिस्तान, पश्चिम पंजाब, पूर्व बंगाल आणि पश्चिमोत्तर सीमा प्रांत म्हणजे नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स हे जे प्रदेश होते आणि त्यामध्ये परत आसामचा सिल्लट जिल्हा हे पाकिस्तानला मिळाला आणि त्या व्यतिरिक्त इतर जो प्रांत होता, इतर जो पूर्ण संपूर्ण प्रदेश होता तो भारताला मिळाला. आता पुढे एक नोट दिलेली आहे, सिल्लट जिल्ह्याने या अधिनियमानुसार पूर्ण पूर्व जनमत संग्रह करून पाकिस्तानात सामील होण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आसामचा जो सिल्लट जिल्हा आहे त्या ठिकाणी जनमत संग्रह घेण्यात आला होता आणि त्यांनी त्या जनमत संग्रहामध्ये असा निकाल दिला की ते आता पाकिस्तानमध्ये समाविष्ट होतील. मित्रो, या ठिकाणी आपण एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस असे तीन कायदे पाहिले. आता पुढे संविधान सभा हा जो टॉपिक आहे आपण बघणार आहोत. आता हा जो संविधान सभेचा टॉपिक आहे तो आपण उद्या पूर्ण करू. मित्रो, Aarambh M P S C Academy हे जे युट्यूब चॅनल आहे याला आपण सबस्क्राईब करावं. धन्यवाद.